तर चालू करूयात आपण. सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या या आजच्या चर्चेमध्ये. तर आता लगेच आपली चर्चा जी आहे ती सुरू होणार आहे. तर बघा, हां ओके, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. जवळपास साडेनऊ वाजलेले आहेत आणि महत्त्वाच्या मुद्द्यावरती आज आपली चर्चा असणार आहे. Okay, yes, right right right. चला तर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या मुद्द्यांमध्ये. पटापट व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. जास्तीत जास्त व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये पाठवा, कारण विषय महत्त्वाचा आहे स्ट्रेस मॅनेजमेंट. मित्रांनो, परीक्षा जसजशी जवळ येते तस तसं स्ट्रेस वाढतं, तस तसं टेन्शन वाढतं. टेन्शन तर येणारच ना, कारण परीक्षा आहे बोर्डाची. बोर्डाची परीक्षा म्हटल्यावरती टेन्शन येतं. आता या स्ट्रेसमधून, या टेन्शनमधून, ताणातून कसं बाहेर पडायचं त्या मुद्द्यावरती चर्चा करूयात. मित्रांनो बघा, एक उदाहरण, एक स्टोरी तुम्हाला सांगतो. अकबर बिरबलची स्टोरी तुम्हाला माहिती आहे. एकदा काय केलं, अकबर बादशहानं आपल्या दरबारामध्ये एक बकरी आणली. ती बकरी आणून समोर ठेवली आणि समोर ठेवून ठेवल्यानंतर त्या अकबराने, अकबर बादशाह जो आहे त्यांनी आपल्या सर्व सरदारांना आणि सर्व शहरातल्या, गावातल्या आणि राज्यातल्या लोकांना अशी दवंडी पिटवली की जो कोणी या बकरीला आपल्या घरी घेऊन जाईल आणि सहा महिने त्या बकरीचं पालन पोषण करेल आणि सहा महिन्यानंतर, सहा महिने पालन पोषण केल्यानंतर सहा महिन्यानंतर त्या बकरीचं वजन अजिबात कमी झालं पाहिजे नाही. बकरीचं वजन जेवढं आहे तेवढंच राहील, सॉरी बकरीचं वजन वाढलं नाही पाहिजे. बकरीचं वजन जेवढं आहे तेवढंच राहिलं पाहिजे, वाढलं नाही पाहिजे. त्या बकरीला खायला द्यायचं, प्यायला द्यायचं, पण बकरीचं वजन अजिबात वाढलं पाहिजे नाहीये. अशा प्रकारची एक दवंडी पिटवली आणि जर त्या बकरीचं वजन वाढलं नाही, तेवढंच त्या बकरीचं वजन जर राहिलं तर त्या व्यक्तीला लाखो रुपयाची बक्षिसं दिली जातील. परंतु जर त्या बकरीचं वजन वाढलं तर त्या व्यक्तीला फासावर लटकवलं जाईल. अशा प्रकारची दवंडी पिटवली. गावातील, शहरातील आणि संपूर्ण राज्यातील बरीच लोक विचार करू लागले की बाबा चला आपण ती बकरी आणू, पण बकरी आणल्यानंतर बकरीचं वजन जर वाढलं तर राजा आपल्याला शिक्षा करल. त्यापेक्षा लोक घाबरत होती खूप सारी की नको ती बकरी बकरी उगाच आणायला, कारण बकरी आणली वजन वाढलं तर आपल्याला शिक्षा होऊ शकते. मग एक दिवस बिरबल एक आयडिया करतो. बिरबल काय करतो, जातो आणि सांगतो राजाला की बाबा मी ती बकरी जी आहे ती घेऊन जातो, सहा महिने माझ्याकडे ठेवतो, तिला रोज खायला प्यायला देतो आणि मग अजिबात तिला तिचं वजन वाढणार नाही याची पण काळजी घेतो. मग बिरबल त्या बकरीला घेऊन जातो आणि त्या बकरीला घेऊन गेल्यानंतर बांधतो आणि आजूबाजूला सैनिक पण रेग्युलरली पहारा तिथं देत असतात की बाबा खरंच हा खायला घालतोय की नाही, नाही तर खायला नसेल घालत तर बकरीचं वजन वाढणार कसं. मग त्या बकरीला तो काय करतो, एका ठिकाणी बांधतो आणि तिच्या समोर चारा टाकतो आणि तिच्या बाजूला काही अंतरावर एका वाघाला बांधतो.
एका वाघाला बांधतो आणि एका वाघाला बांधतो आणि त्या वाघाला एका दोरीने बांधतो आणि ती दोरी इतकी लांब असते की त्या बकरीपर्यंत जाईल वाघ, परंतु त्या बकरीला खाऊ शकणार नाही, अशी ती दोरी असते. म्हणजे इतक्या लांबच असते. म्हणजे जर का बकरी इथं असेल तर तो वाघ इथपर्यंतच येईल, वाघ वाघाला इथं बांधलाय तो वाघ इथपर्यंतच येईल आणि बकरी इथंच असेल, एवढंच असेल. म्हणजे असं त्या दोरीला बांधतो वाघाला आणि रोज त्या बकरीच्या समोर चारा टाकतो तो. आता बकरीच्या समोर चारा टाकल्यामुळं बकरी चारा खायचं खायला पाहिजे बकरीने, परंतु ती बकरी तो चारा खात नाही. याचं कारण असं की बकरी घाबरलेली असते, टेन्शनमध्ये असते, समोर मला वाघ वाघाने खाल्लं तर, पण वाघ तिला खाणार नाहीये कारण वाघाला तर बांधलेलं आहे. पण त्या बकरीला कळत नाही, कारण बकरी स्ट्रेसमध्ये दिवसभर रात्रभर सहा महिने बकरी स्ट्रेसमध्ये. बकरीच्या समोर जेवण टाकलं, काही चारा टाकला की बकरी काही खाईना, कारण तिला असं वाटायचं की वाघ समोर आहे. तर मित्रांनो अशीच आपल्याला आपली अवस्था झाली. वाघ म्हणजे आपण आता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला वाघ समजले. अरे मित्रांनो घाबरायचं गरज नाही, टेन्शन घ्यायचं नाही. स्ट्रेस आला असेल येईल, असा कुठलाही विद्यार्थी नाही की ज्याला स्ट्रेस आलेला नाहीये. तुमचा जो विद्यार्थी बाबा ज्याला शून्य मार्क पडतात, ज्याला दोन तीन मार्क पडतात त्याला पण टेन्शन आहे, आणि ज्याला चाळीस पैकी चाळीस पडतात त्याला पण टेन्शन आहे की बाबा माझे चाळीस पैकी चाळीस मार्क मेंटेन झाले पाहिजे, किंवा विज्ञानचा अभ्यास माझा झाला नाहीये. बऱ्याचदा असं वाटतं माझा अमुक विषयाचा अभ्यास झाला नाही, तमुक विषयाचा अभ्यास झाला नाही, तर यामुळे हे सगळं स्ट्रेस वाढतंय. तर ते वाढलेला जो स्ट्रेस आहे, जो ताण आहे, जो तणाव आहे, तो कसा कमी होऊ शकतो यावर चर्चा करतोय. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, कारण बरीच मुलं जवळपास शंभर एकशे वीस मुलं ही व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे. प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि जे नवीन आहेत त्यांनी पटकन चॅनल सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओच्या शेवटी तुमच्या मनामध्ये आलेले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी स्ट्रेस मॅनेजमेंट आणि टाइम मॅनेजमेंटवरती चर्चा करूयात. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली ह्या मुद्द्यांवर चर्चा करायची. सगळ्यात पहिली गोष्ट इम्पॉर्टंट ऑफ स्ट्रेस मॅनेजमेंट. तुमच्या मनावर जो येणारा ताण आहे, ताण जर तुम्ही त्याचा तो मॅनेज करू शकलात तर तुमचा अभ्यास चांगला होणार आहे. होतं कसं माहिती आहे का, स्ट्रेस आहे, ताण आहे, तणाव आहे, टेन्शन आहे, प्रेशर आहे, त्याच्यामुळे अभ्यास होत नाही. कितीही मोठा विद्यार्थी असू दे, किती चांगला विद्यार्थी असू दे, स्कॉलर असू दे, चांगला शिक्षक जरी असला किंवा आम्ही जरी असलो, स्ट्रेस असेल, टेन्शन असेल, वाचलेलं लक्षात राहत नाही, वाचलेलं लक्षात अजिबात राहणार नाही स्ट्रेस, ताण, तणाव असेल तर. मग आपण जर याचं जर मॅनेज केलं, स्ट्रेसला जर मॅनेज केलं, स्ट्रेस मॅनेजमेंट केलं, ताण तणाव जर जो आहे तो जर आपण मॅनेज केला, तो जर कमी केला तर आपला अभ्यास चांगला होऊ शकतो. त्याच्यामुळे स्ट्रेस जो आहे त्याला मॅनेज करता आलं पाहिजे. त्यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिली गोष्ट अंडरस्टँडिंग स्ट्रेस ट्रिगर्स. म्हणजे ताण का आलाय, मला कसलं टेन्शन आत्ताच्या तारखेला, आजच्या तारखेला मी अभ्यास करताना मला कसलं टेन्शन येतंय. पहिली गोष्ट, माझा विज्ञानचा अभ्यास झालेला नाही का, माझा गणिताचा अभ्यास झाला नाही याचं टेन्शन येतंय का, की बाबा मी नापास होईल याचं टेन्शन येईल येतंय का, की बाबा माझ्या मित्राला खूप चांगले मार्क आहेत याचं टेन्शन येतंय का, की बाबा गावातली सगळी लोकं म्हणतात अभ्यास कर अभ्यास कर चांगले मार्क पडले पाहिजेत याचं टेन्शन आहे का, याचा स्ट्रेस आहे का. मित्रांनो ते आयडेंटिफाय केला, कशा कशाचा स्ट्रेस होतो त्या सगळ्या गोष्टी लिहून काढा आणि नंतर तुमच्या लक्षात येईल की बरीच क्षुल्लक कारणं आहे ती. बघा पहिली गोष्ट, गावातले लोक म्हणतात की तुला कमी मार्क पडतील, तुझा अभ्यास नाही. गावातल्या लोकांच्या अपेक्षा असतात, त्यांच्या अपेक्षा आपल्या डोक्यावर ठेवून काय करायचंय? उगाच विनाकारांचं वजन आपण आपल्या डोक्यावर अजिबात ठेवायचं नाही. जसं तो वाघ आहे, तो लांब बांधलाय, लोकांचं काय आहे, लोगो कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, लोगों का टेन्शन नहीं लेना, यही मुझे आपसे कहना. लोकांचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्यांचं टेन्शन घेतलं तर आपला अभ्यास मागे राहायचा. घरचे म्हणतात, घरच्यांची चांगली चर्चा करा, बाबा मी माझ्या परीने जेवढा अभ्यास होईल तेवढा अभ्यास मी करेल. तुम्ही जर पालक जर कोण व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी सुद्धा मुलावरती प्रेशर आणू नये, कारण प्रेशर आणलं, टेन्शन आलं, स्ट्रेस आला तर अजिबात अभ्यास होत नाही. आता दुसरा मुद्दा, अभ्यासाचा मुद्दा असेल की बाबा माझी विषयांची तयारी झाली नाहीये तर आता मी काय करू. बघा मित्रांनो, विषयाची तयारी झाली नाहीये त्याच्यामुळे मला टेन्शन आहे. ओके, असं आहे की बाबा माझी विषयाची तयारी झाली नाही आणि मला खूप सारं टेन्शन आहे, खूप सारं प्रेशर आहे. मित्रा, जर तो आठवडाभर याच्यावरच जर चर्चा करत गेला, खूप सारं प्रेशर आहे, खूप सारं टेन्शन आहे, खूप सारं प्रेशर आहे, खूप सारं टेन्शन आहे, आठवडाभर चर्चा करतोय, आठवडाभर विचार करतोय त्याच्यावरती, पण नुसता विचार करून काय होणार आहे का? काहीच नाही होणार. त्याच्यापेक्षा एक एक पाऊल पुढे चल. दहावीची जी बोर्डाची परीक्षा आहे ती जर क्रॅक करायची असेल, चांगले मार्क मिळवायचे असेल तर एक एक पाऊल पुढे चालणं गरजेचं आहे. थोडा थोडा अभ्यास रोज करणं गरजेचं आहे. स्ट्रेशन, टेन्शन किंवा प्रेशर घेण्यापेक्षा स्वतःला तुम्ही अशा सूचना द्या की माझा अभ्यास जरी आज झाला नसला तरी इथून पुढे माझा अभ्यास खूप चांगला होणार. स्वतःला सूचना द्या की मी आजपासून अभ्यास करणार आहे, मी कुठल्याही प्रकारचा ताण, तणाव, टेन्शन घेणार नाहीये, मी अभ्यास करेल, जितका होईल तितका करेल, जेवढे पर्सेंट मला पाडता येईल तेवढे पडतील, म्हणजे मी माझ्या परीने शंभर टक्के मेहनत करेल, पर्सेंटेज मला किती पडू दे ते जाऊ दे तिकडे खड्ड्यात. लोकांच्या अपेक्षा, घरच्यांच्या अपेक्षा, सगळ्यांच्या अपेक्षा एका कचऱ्याच्या डब्यात टाका आणि आपण कामाला लागा. म्हणजे काय करा की मी माझं शंभर टक्के देणार आहे, बास, मला किती मार्क पडतील. म्हणजे आपल्या आपल्या कोणतरी म्हटलं की बाबा कर्म करा पण फळाची अपेक्षा नका करू. मी कर्म करतो, मी पूर्ण कर्म करतो, मी पूर्ण अभ्यास करतो, किती पर्सेंट पडतील ते नंतर बघू, पण आजपासून मी अभ्यास करेल, जेवढा करता येईल तेवढा करेल, ते तरी समाधान मिळेल ना बाबा. शेवटच्या तीन महिन्यामध्ये मी मेहनत घेऊन मला जितका अभ्यास करायचा होता तितका मी केलेला आहे, मी माझे शंभर टक्के दिले, बाकी रिझल्टचं बघून घेऊ. त्यामुळे हे टेन्शन घेऊ नका. जर टेन्शन घेतलं तर अभ्यास कमी होणार नाही. त्याच्यानंतर इफेक्टिव्ह म्हणजे स्ट्रॅटर्जीज वापरा. जर जास्त स्ट्रेस असेल, ताण असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट, ताण काय येतो, प्रेशर काय येतं की अभ्यास न झाल्यामुळं, अभ्यास वेळेवर पूर्ण न झाल्यामुळं. तर मग त्यासाठी तुम्ही काय करा, व्यवस्थित टाइम मॅनेजमेंट करा. बघा, टाइम मॅनेजमेंट करा, वेळेचं नियोजन करा, अभ्यासाच्या वेळेचं नियोजन करा, वेळापत्रक बनवा आणि त्या वेळापत्रकाप्रमाणे कामाला लागा. वेळापत्रक जास्त एकदम फार स्ट्रिक्ट बनवू नका. सकाळी चार वाजता उठणे, रोज आठ वाजता उठतोय आणि वेळापत्रकात लिहिले चार वाजता उठणे, अशा प्रकारचा काय कार्यक्रम करू नका. बाबा रोज आठ वाजता उठतो ना बाबा, सहा वाजता उठतो, बरोबर? नाही तर वेळापत्रकात लिहिलंय चार वाजता उठणे आणि उठतोय पाच सहा वाजता, मग तुमचा कॉन्फिडन्स जो आहे ना तो लो होऊ शकतो, कॉन्फिडन्स कमी होऊ शकतो. अरे बापरे, मी माझ्या वेळापत्रकाप्रमाणे नाही जात, माझ्या वेळापत्रकामध्ये चार वाजता उठणे, मी सहा वाजता उठलोय, नाही, मग सहा वाजता उठायचाच टायमिंग टाका. सहा वाजता तुम्ही रेग्युलर उठत असाल की बाबा सहा वाजता उठणे आहे, सहा ते पाच मिनिटं फक्त सहा वाजता उठणे आहे आणि सहा ते सात वाजेपर्यंत बाबा माझं सगळं आवरल्यानंतर मी सातच्या नंतर मी अभ्यासाला लागणार आहे. आणि तुम्ही त्या वेळापत्रकाप्रमाणे ज्यावेळेस वागाल, वेळापत्रका वेळापत्रकाला तुम्ही फॉलो कराल रोज, त्यावेळेस तुमचा कॉन्फिडन्स वाढणार आहे. बाबा मी वेळापत्रकाप्रमाणे आता चाललेलो आहे. वेळापत्रक स्वतःला झेपेल असंच बनवा. शाळेचा टाइम, तुमच्या क्लासचा टायमिंग, इतर सगळे टायमिंग जे आहे ते समोर आणा आणि त्या अनुषंगाने तुम्ही टाइम टेबल बनवा. मित्रांनो, वेळापत्रकाप्रमाणे वागलात, तसा तुम्ही अभ्यास केलात तर तुमचा थोडासा स्ट्रेस कमी होईल की बाबा तुम्हाला वाटेल की बाबा आता माझा अभ्यास व्हायला लागलेला आहे. त्याच्यानंतर आणखी काही स्ट्रॅटर्जी जे, सकाळी उठल्यानंतर थोडंसं ध्यान धारण करा किंवा थोडंसं मेडिटेशन करा, शांत बसा. सुरुवातीला उठल्यानंतर आंघोळ वगैरे सगळं झालं की शांत बसा, थोडंसं ध्यानधारणा करा आणि डोक्यामध्ये कुठल्याही प्रकारचे विचार आणू नका, शांत बसा एकदम. आणि नंतर मग तुम्ही अभ्यासाला थोडंसं सुरू करा. मेडिटेशन केल्यामुळे सुद्धा थोडासा स्ट्रेस तुमचा जाऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत ज्यावेळेस तुम्ही चर्चा करता त्यावेळेस तुम्ही अभ्यासाच्या स्ट्रेसची चर्चा नका करू. अभ्यास एखाद्या विषयाचा कसा केला पाहिजे, काय केला पाहिजे, तुझा अभ्यास किती झाला, अभ्यासावरती चांगल्या प्रकारे चर्चा करा. त्याच्यामधून सुद्धा थोडासा फायदा होऊ शकतो. जास्त ताण असेल तर आपल्या मित्रांशी, मैत्रिणींशी त्या मुद्द्यावरती बोला की बाबा मला स्ट्रेस आहे, कसं काय सॉल्व्ह करता येईल हे सगळे मुद्दे. मित्र मैत्रिणींशी बोला, पालकांशी बोला, काही अडचणी असेल तर त्याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. या स्ट्रेसमधून बाहेर पडायचं आहे मित्रांनो, ताण तणाव याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. त्याच्यातून जर आपण बाहेर पडलो तर अभ्यासाला आपल्याला चांगल्या प्रकारे मार्क मिळू शकतात, आपल्या अभ्यासात मन लागू शकतो. हे स्ट्रेस आहे, ताण तणाव कुठलाही घ्यायचा नाही, कारण तो जर आपण घेतला, कधी कधी विनाकारण टेन्शन आपण घेतो, तर ते अजिबात घेत बसायचं नाहीये. तर मला एवढ्या काही गोष्टी आज सांगायच्या होत्या, तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल, तुमच्या लक्षात आलं असेल की बाबा नेमकं काय होतं आजचा मुद्दा. तर आता तुमचे काही प्रश्न असतील परीक्षेशी रिलेटेड, अभ्यासाशी रिलेटेड, बोर्ड एक्झामशी रिलेटेड, तर तुम्ही तुमचे प्रश्न या ठिकाणी आज विचारू शकताय, कारण तुमच्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा या ठिकाणी मी आज देण्याचा प्रयत्न करेल. जवळपास एकशे पाच मुलं आपल्यासोबत आहेत आता आणि <clears throat> तुमचे तर प्लीज आणि एक रिक्वेस्ट आहे की या व्हिडिओला लाईक करा. आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअपचा जो काही ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करू शकताय. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही विचारा, त्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करेल. जर काही अडचणी असेल तर, नाहीतर मग आपल्याला आजच्या या चर्चेमध्ये थांबायला, कारण काय जास्त वेळा मी आज काही <clears throat> जास्त वेळ म्हणजे खूप मोठी व्हिडिओ लांबवत बसणार नाही आहे, कारण तुमचा सुद्धा वेळ खूप इम्पॉर्टंट आहे. विज्ञानचा अभ्यास करायचा कसा करायचा असा हा प्रश्न आहे, होगाचा प्रश्न आहे की बाबा विज्ञानचा अभ्यास कसा करायचा. मित्रांनो बघा, विज्ञानाचा जर अभ्यास तुम्हाला करायचा असेल, विज्ञानामध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे असतील तर बघा लक्षात घ्या, विज्ञान हा जो विषय मित्रांनो, विज्ञान हा विषय समजून घेण्याचा आहे, पाठांतराचा नाहीये. एकच मिनिट फक्त आपण जरा थोडासा हे करूयात. हा, विज्ञानावरती बोलूयात. आता काही मुलं जे आहेत आपला प्रश्न विचारतात, तर तुमच्या प्रश्नांची उत्तर आपण देण्याचा एकंदरीत प्रयत्न करू. ठीक आहे, एकच मिनिट फक्त. यस, तर बघा मित्रांनो, विज्ञानचा अभ्यास कसा करावा. विज्ञानचा अभ्यास करताना एक काळजी घ्या की पुस्तकामध्ये जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न पाठ करण्याच्या भानगडीत नका पडू. काय होतं माहिती आहे का, बऱ्याचदा मुलं प्रश्न पाठ करण्याच्या भानगडीत पडतात, पाठ करता करता वाट लागते. तर प्रत्येक प्रश्न नीट समजून घेतला पाहिजे, पुस्तकं वाचली पाहिजे. विज्ञानचं कसं असतं, बरेचसे प्रश्न पुस्तकाच्या बाहेरचे येतात असं सुद्धा आपल्याला दिसतं. पुस्तकाच्या बाहेरचे म्हणजे पुस्तकातलेच असतात, फक्त त्या स्वाध्यायामधले येत नाही, पण पुस्तकामधले येतात. त्यामुळे पुस्तकातील धड्याचं नीट वाचन केलं पाहिजे. धडा वाचत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला वाटणारे महत्त्वाचे गुणधर्म, महत्त्वाच्या संकल्पना, महत्त्वाच्या व्याख्या याच्या खाली रेषा मारल्या पाहिजे. आणि पूर्ण धडा वाचून झाल्यानंतर ज्या ओळींखाली तुम्ही रेषा मारल्या त्या लिहून घ्या, त्या पुन्हा पुन्हा वाचा, तर आपल्या सगळ्या कन्सेप्ट इतिहासाच्या सॉरी क्लिअर होऊ शकतात. ठीक आहे, तर मला असं वाटतं की आपण आताच्या चर्चेमध्ये इथेच थांबूया. जरा थोडंसं गडबडीत आहे, पण आपण तुमचे जर काही इतरही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, आपण त्याच्यावरती नंतर चर्चा करूयात. अधूनमधून आपण अशा प्रकारच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती लाईव्ह लेक्चर, लाईव्ह चर्चा तुमच्यासोबत घेऊन येणार आहोत आणि खूप इंटरेस्टिंग हे सगळे दोन तीन महिने आपल्यासाठी असणार आहे. चांगला अभ्यासाला लागा, चांगला अभ्यास करा. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद. जाता जाता व्हिडिओला लाईक ठोका, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय, धन्यवाद.